नमस्कार, पाचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज 2017-18चा 21,47,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. अर्थसंकल्पात संरक्षण क्षेत्रासाठी 2.75 लाख कोटी रुपयांची तर अनुसूचित जाती जमातीसाठी 55,000 कोटी, पायाभूत सुविधांसाठी 3,96,135 कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे. यामुळे गुंतवणुकीला चालना मिळणार असून रोजगार निर्मितीतही वाढ होणार आहे. विकासाचा लाभ गरीब, शेतकरी, महिला, मजूर आणि मागासवर्गीयांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं जेटली यांनी अर्थसंकल्प सादर करताना सांगितलं. थेट विदेशी गुंतवणुकीत वाढ झाली असून परकीय चलन गंगाजळी 361 अब्ज अमेरिकी डॉलर्सवर पोहोचली आहे. चालू खात्यातली तूट घटली असून महागाई दरातही लक्षणीय घट झाली. तसंच महागाईचा दर एक आकडी झाल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. करमुक्त उत्पन्नाबाबत त्यांनी सांगितलं की 3 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त राहणार असून 5 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर 10% 2% प्राप्तिकर द्यावा लागेल. तर 50 लाख ते 1 कोटी वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांसाठी 10% अधिभार, 5 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना फक्त एक पानाचा फॉर्म भरावा लागणार आहे. काळा पैसा बाहेर काढण्याला सरकारचं प्राधान्य आहे. येत्या 5 वर्षात सरकारचं उत्पन्न दुप्पट करण्याची सरकार प्रयत्नशील आहे. ग्रामीण भागातलं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार पावलं उचलत आहे. ग्रामीण कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी विक्रमी तरतूद करण्यात आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. कृषी कर्जासाठी 10 लाख कोटी रुपयांची तर राष्ट्रीय पीक विमा योजनेसाठी 9,000 कोटी रुपयांची, नाबार्डसाठी 20,000 कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. सूक्ष्म सिंचन निधीची स्थापना करण्यात आली असून त्यासाठी 5,000 कोटी रुपयांची तरतूद आहे. शेतकऱ्यांसाठी मृदा आरोग्य कार्ड मोठ्या प्रमाणावर वितरित करण्यात आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. 2019 पर्यंत 1 कोटी जनतेला दारिद्र्याच्या खाईतून बाहेर काढण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. 2019 पर्यंत बेघरांसाठी 1 कोटी घरं बांधण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. 1 मे 2018 पर्यंत देशातल्या सर्व गावात वीज पोहोचवण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. महिला आणि बालकल्याण विभागाच्या तरतुदीत मोठी वाढ करण्यात आली आहे. अंगणवाड्यांमध्ये महिला शक्ती केंद्र सुरू करण्यात येणार असून त्यासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे सुरक्षेसह विकास, स्वच्छता आणि आर्थिक सुधारणा या 3 महत्त्वाच्या भागांवर सरकारनं लक्ष केंद्रित केलं आहे. यासाठी 1 लाख कोटी रुपयांचा कॉर्पस फंड असणाऱ्या रेल्वे सुरक्षा कोषाची स्थापना करण्यात येत असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली.
आयआरसीटीसीवरुन रेल्वेचं ई तिकीट खरेदी केल्यास त्यावरचा सेवाशुल्क मागे घेण्यात आल्याचं वित्तमंत्री म्हणाले. रेल्वे सुरक्षेसाठी 1,31,000 कोटी रुपयांची तरतूद, ब्रॉडगेज रेल्वे मार्गावर 2020पर्यंत मानवरहित क्रॉसिंगसाठी सरकार पावलं उचलत असल्याचं ते म्हणाले. मेट्रो रेल्वेच्या चांगल्या अंमलबजावणीसाठी धोरण आखणार, 60,000 रेल्वे स्थानकात सौर ऊर्जा प्रकल्प राबवणार, 2019पर्यंत रेल्वेच्या सर्व डब्यांमध्ये बायो टॉयलेट उभारणार असल्याचंही ते म्हणाले. महामार्गासाठी 64,900 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सरकारी खाजगी सहभागाद्वारे छोट्या शहरात विमानतळ उभारणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. डिजिटल व्यवहारांसाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे. याबद्दल अर्थसंकल्पात निरनिराळ्या तरतुदी केल्या आहेत. ऑनलाईन आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित करण्यावर भर देणार असल्याचंही जेटली यांनी सांगितलं. आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात परांगदा होणाऱ्यांवर कठोर कारवाई करणारा नवा कायदा आणणार असल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. रोकडरहित व्यवहारांसाठीच्या भीम ॲपला प्रोत्साहन देण्यासाठी कॅशबॅक आणि रेफरल योजना आणली जाणार आहे. पारपत्र आता मुख्य टपाल कार्यालयात मिळवण्याची सुविधाही सरकारनं देऊ केली आहे. युवा वर्गाला ऑनलाईन शिक्षण देण्यासाठी स्वयं योजना सुरू करणार असून 600 जिल्ह्यात युवा कौशल्य विकास केंद्र उभारणी, उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ अनुदान आयोगाची सुधारणा करण्यासह राष्ट्रीय परीक्षा अभिकरण स्थापनेचा प्रस्तावही अर्थसंकल्पात मांडण्यात आला आहे. बँकांना पुनर्भांडवलासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. लघु आणि मध्यम उद्योग कंपन्यांना कर सवलतीचा फायदा मिळणार असून द्रवीभूत नैसर्गिक वायू सीमा शुल्क 5 टक्क्यांवरून 2.5 टक्क्यांवर आणण्यात येणार आहे. 1 एप्रिलपासून 3 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांना आता परवानगी नाही. राजकीय पक्षांना आता 2,000पेक्षा अधिक देणगी रोख रकमेत घेता येणार नाही. तसंच राजकीय पक्षांना प्राप्तिकर विवरणपत्र देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. गावं, शेतकरी आणि गरिबांच्या कल्याणासाठी समर्पित असलेला हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामुळे आर्थिक विकासाला गती येईल. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांचं उच्चाटन करण्याचा निर्धार या अर्थसंकल्पात प्रतीत होत असल्याचं पंतप्रधानांनी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं. कोणतीही दूरदृष्टी नसलेला अर्थसंकल्प असल्याची टीका काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. शेतकऱ्यांसाठी तसंच नव्या रोजगार निर्मितीसाठी अर्थसंकल्पात कोणतीही ठोस उपाययोजना नसल्याचं ते म्हणाले. राजकीय पक्षांच्या देणग्यांबाबतच्या प्रस्तावाचं त्यांनी स्वागत केलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनी. नमस्कार.